केतूचा संबंध मागील जन्माशी. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे केतूचा संबंध मागील जन्माशी असतो. तो कसा हे मी तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे. पत्रिकेतील ज्या स्थानात केतू ग्रह विराजमान असेल त्यावरून मागील जन्म, त्यात घडलेल्या गोष्टी व त्यावरून या जन्मात घडणाऱ्या काही गोष्टी स्पष्ट होतात. काही जातकांना वारंवार एकाच प्रकारचे स्वप्न देखील पडतात, त्याचं कारण देखील यावरून स्पष्ट होत असतं. हा सर्व विषय समजून घेण्यासाठी आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. केतू म्हणजे आत्म्याच्या विसरलेल्या गोष्टी उघडणारा किंवा समोर आणणारा ग्रह होय. एकदा माझ्याकडे एक जातक आला. त्याचं असं म्हणणं होतं की त्याला एक स्वप्न सातत्याने पडतं. स्वप्नात एक महिला येते, ती काहीच बोलत नाही, फक्त रडत असते. अशा वेळी ज्योतिषी म्हणून काय करायचं? आपल्याकडे माध्यम म्हणून फक्त त्याची पत्रिका असते. त्यानुसार कॉम्प्युटरवर त्या जातकाची पत्रिका बनवली आणि लगेच अभ्यासाला देखील घेतली. या पत्रिकेचं विश्लेषण करीत असताना सगळ्यात पहिलं लक्ष सप्तम स्थानात असलेल्या केतूकडे गेलं. तसंच चतुर्थ, अष्टम आणि द्वादश या तीन स्थानांवर देखील लक्ष गेलं. त्यावरून लक्षात आलं की या घटनेचा संबंध कुठेतरी मागील जन्माशी असावा. अनेक वेळा आपला हा जन्म मागील जन्मातील अपूर्ण राहिलेल्या कामांना पूर्ण करण्यासाठी झालेला असतो. त्यातल्या काही गोष्टी आपल्या स्मरणात राहिलेल्या असतात. स्वप्न हे सहजच पडत नाही, त्याच्या मागे विशेष कारण असतात. जी स्वप्न सहज पडतात ते आपण विसरून जातो, परंतु जी स्वप्न वारंवार पडतात, आठवणीत राहतात, त्याला एक विशिष्ट कारण असतं. इथे लक्षात घेतलं पाहिजे की मागील जन्मात त्या व्यक्तीचं संपूर्ण लक्ष आपल्या कार्याकडे होतं किंवा इतर काही गोष्टीत तो आपल्या जोडीदाराला योग्य न्याय देऊ शकला नाही, त्यामुळे त्याची पत्रिका ही कुठेतरी बिघडलेली होती. विशेष बाब म्हणजे चंद्र राहू युती आणि सप्तम स्थानात केतू ग्रह विराजमान होता. चार, आठ, बारा या तीन स्थानांचं एकमेकांशी जलतत्वातून असलेला संबंध पाहता हा विषय नक्कीच पुनर्जन्माशी संबंधित होता. मग काही मेडिटेशन, काही उपाय त्याला देण्यात आले. म्हणजे त्याने सर्वप्रथम त्या नात्यांसोबत माफी मागावी आणि माफ देखील करून टाकावं. या दोन्ही क्रियामुळे त्या नात्यातील नकारात्मकता कमी होते. ते एक अपूर्ण कर्म असतं आणि तिथे संवाद कमी झालेला असतो. काही भावना व्यक्त झालेल्या नसतात. त्याचा सर्व प्रभाव या जन्मावर येतो. आपल्या बुद्धीला वाटतं की हा सर्व मनाचा खेळ आहे, परंतु स्वप्न म्हणजे मनाचा खेळ नसतो, तर आत्म्याच्या फाईल उघडल्या गेलेल्या असतात. म्हणून अशा स्वप्नांना गांभीर्याने घेतलं पाहिजे. केतू हा पुनर्जन्माचा ग्रह आहे. तो ज्या स्थानात असतो त्या स्थानाशी संबंधित प्रश्न निश्चितच निर्माण होतात. विशेषतः जर अशा या केतू ग्रहाची महादशा आली तर प्रश्नांची तीव्रता वाढते. आता केतू जर प्रथम स्थानात असेल तर मागील जन्मात तुम्ही स्वतःला विशेष महत्त्व दिलेलं असतं. स्वतःच्या दृष्टीने प्रत्येक विषय अवलंबलेला असतो. कळत न कळत इतरांवर त्यामुळे अन्याय झालेला असतो. या जन्मात मग तुमच्या पत्रिकेतील प्रथम स्थानात केतू येतो, ज्यामुळे तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करतात आणि निस्वार्थ भावाने इतरांची मदत करतात. जर तुमच्या पत्रिकेच्या द्वितीय स्थानात केतू ग्रह विराजमान असेल तर मागील जन्मात तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण केलेल्या नसतात. मग या जन्मात तुम्हाला केतू सांगतो की तुम्ही आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण करा. कुटुंबातून तुम्हाला त्या बदल्यात काहीच मिळत नाही, मान मिळत नाही, सन्मान मिळत नाही किंवा अनेक वेळा प्रेम देखील मिळत नाही. द्वितीय स्थानातील केतू तुम्हाला सांगतो की मागील जन्मातील तुमची कर्तव्य कुठेतरी अपूर्ण राहिलेली आहेत, ती आता पूर्ण करा. त्याचं वाईट वाटून घेऊ नका. आपली कर्तव्य पूर्ण करत राहा. कुणाकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नका, म्हणजे कुणी नातेवाईक किंवा कुटुंबातील व्यक्ती तुम्हाला चांगलं म्हणेल. जर तुमच्या पत्रिकेतील ती तृतीय स्थानात केतु ग्रह विराजमान असेल, मागील जन्मात भावाशी संबंधित एखादे कार्य तुमचं अर्धवट राहिलेलं असतं, त्यामुळे आप या जन्मात मंगळ ग्रहाच्या मंत्राचा जप करावा. भावंडांची काळजी घ्यावी. मागच्या जन्माच्या काही आठवणी असल्या तर त्यांना माफ करून टाकावे आणि माफी देखील मागून घ्यावी, म्हणजे तो त्रास कमी होतो. ज्योतिष नियमानुसार मंगळ हा भावंडांचा कारक असतो. जर तुमच्या तृतीय स्थानात केतू विराजमान असेल तर तुम्हाला अनेक वेळा अनुभव येत असतील की तुम्ही भावासाठी खूप काही करतात, चांगलं ते सर्व करतात, परंतु भाऊ तुमच्यासाठी त्या तुलनेत काहीही करत नाही किंवा तुम्हाला योग्य तो सन्मान देखील देत नाही. त्याचा सतत लाभ होत असतो आणि तुम्हाला सतत त्रा त्रास होत असतो.
तुम्हाला देखील असा अनुभव येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तसे नक्की सांगा. तुमच्या चतुर्थ स्थानात केतू ग्रह विराजमान असेल तर मागच्या जन्मात आईच्या संदर्भातील कर्तव्यांमध्ये तुमच्याकडून उणीव राहिलेली असू शकते. ती उणीव भरून काढण्यासाठी तुम्ही हा जन्म घेतलेला असतो. तुम्ही जर दोन तीन भावंडे असाल तर तुमच्याकडे आईने दुर्लक्ष केलेलं असतं किंवा आई आपल्याकडे दुर्लक्ष करते असं तुम्हाला सातत्याने जाणवतं. त्याला कारण हा चतुर्थ स्थानात आलेला केतू तुमच्या मागील जन्माचा संबंध दाखवत असतो. केतू जर तुमच्या पंचम स्थानात विराजमान असेल तर आपली संतती ही अत्यंत कर्तृत्ववान व्हावी यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम करतात. संततीची योग्य ती काळजी घेतात, मात्र संतती तुमच्याकडे कधीही लक्ष देत नाही. संतती तुमच्या बाबतीत कोणतीच जबाबदारी पूर्ण करत नाही. अशी स्थिती असेल तर आपली संतती आपल्याकडे दुर्लक्ष करते, आपल्यासाठी ती काहीच करत नाही. या गोष्टीचा राग मानू नका. याचा संबंध कुठेतरी मागील जन्माशी आहे ही बाब समजून घ्या. तसंच या जन्मातील संततीला माफ करा आणि मागील जन्मातील गोष्टींना देखील माफ करा. स्वतः माफी मागून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील जन्म किंवा पुढील वाटचाल ही चांगली होते. कारण पुनर्जन्म म्हणजे एक प्रकारचा प्रवास असतो. या जन्मातून त्या जन्मात आणि किंवा अगदी ब्रह्मांडातील कोणताही भाग पाहिला तर तो चक्राकार असतो. आपली संपूर्ण सृष्टी जेव्हा एका चक्रात फिरते तर मानवी आत्मा देखील चक्रात फिरत असतो. विशेष बाब म्हणजे आपल्या पत्रिकेत तीनशे साठ अंशामध्ये त्याच पद्धतीने फिरताना दिसतो. यानंतर जर तुमच्या षष्ठ स्थानात केतू विराजमान असेल तर अनेक वेळा ऑफिसचे सहकारी तुमच्याकडे दुर्लक्ष करतात, तुमचे वरिष्ठ तुमच्याकडे दुर्लक्ष करतात, तुमच्या सहकार्याने केलेल्या छोट्याशा कामाची प्रशंसा होते आणि तुम्ही कितीही उत्तम कार्य केलं तर त्याचं श्रेय तुम्हाला दिलं जात नाही. अशा वेळी तुम्हाला खूप राग येतो. असा प्रश्न घेऊन अनेक जातक आमच्याकडे येतात. आम्ही जेव्हा त्यांची पत्रिका पाहतो तेव्हा षष्ठ स्थानात केतू विराजमान दिसतो. अगदी पोट तिडकीने आम्हाला सांगत असतो की ऑफिसमध्ये कितीही चांगलं काम करा पण मला त्याचं श्रेय दिलं जात नाही. आता येथे देखील पुन्हा तोच संबंध येतो की मागील जन्मात तुम्ही आपल्या सहकाऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं असतं किंवा हाताखालच्या कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं असतं, त्यांना चांगली वागणूक दिलेली नसते, म्हणून हे सर्व होत असतं. सप्तम स्थानातील केतूविषयी आपण सुरुवातीलाच समजून घेतलं. जर अष्टम स्थानात केतू ग्रह विराजमान असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सासूरवाडीकडून योग्य तो सन्मान मिळत नाही, योग्य ते प्रेम मिळत नाही, सासूरवाडीकडून सहकार्य देखील मिळत नाही आणि येथे देखील तुम्हाला त्याच दिशेने कार्य करता येतं.
जर नवम स्थानात केतू ग्रह विराजमान असेल तर हा केतू अनेक वेळा कौटुंबिक सौख्याचा अभाव देतो, कुटुंबाच्या मूळ स्थानापासून रा लांब राहायला लावतो, मात्र आध्यात्मिक ओढ असते. इथे होतं काय की जातक मागील जन्मामध्ये आपल्या कुटुंबात खूप रमलेला असतो, धार्मिक गोष्टी विसरलेला असतो आणि म्हणून मग या जन्मात त्याला धार्मिक गोष्टींची ओढ वाटते. दशम स्थानातील केतू अनेक वेळा खूप कष्ट करून त्या तुलनेत यश देत नाही. पत्रिकेतील दशम स्थानाला आपण कर्मस्थान म्हणतो. अशा स्थानात जर केतू विराजमान असेल तर प्रचंड कर्म केल्यानंतर त्या तुलनेत तुम्हाला यश कमी मिळतं किंवा मिळालेल्या यशावर तुम्ही समाधानी राहत नाही. अर्थातच या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतो. लाभस्थानातील केतू हा लाभात उणीव निर्माण करतो. खूप परिश्रम केल्यानंतर तुमची इच्छापूर्ती होत नाही. अनेक वेळा मित्रांकडून सहकार्य मिळत नाही. काही पत्रिका पाहिल्यानंतर आम्ही जातकांना सांगतो की तुम्हाला आयुष्यात सगळी सुखं मिळू शकतात, परंतु मित्रांचं सुख मिळू शकत नाही. विशेषतः अशा काळात जर केतूची महादशा आलेली असेल, षष्ठ स्थानाचा संबंध मंगळाशी असला किंवा पत्रिकेतील सप्तम स्थान बिघडलेलं असेल तर आम्ही सांगतो तू काहीही कर पण मित्रासोबत पार्टनरशिपचा व्यवसाय करू नको, मित्राला कर्ज देऊ नको. या सर्व गोष्टींचा संबंध मागील जन्माशी असला तरी त्याचा प्रभाव या जन्मावर असतो, ज्यामुळे एक प्रकारची नकारात्मकता निर्माण होते. थोडक्यात केतू ग्रह हा आत्म्याच्या गोष्टी उलगडून सांगत असतो. तर तुमच्या स्वप्नात असं काही घडतं का की एखादी व्यक्ती वारंवार येते, ओळखीची वाटते पण आठवत नाही? असं काही घडत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या पत्रिकेत केतू ग्रह कोणत्या स्थानात बसलेला आहे आणि त्यावरून तुम्हाला काय अनुभव आले हे सांगायला विसरू नका. हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात नवीन विषयासह पुन्हा भेटूया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.